नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सांगली जिल्ह्यातील शेतकरी बलदंड 125 या सेंद्रिय उत्पादनाचा वापर करून घेतोय ऊसाचं विक्रमी उत्पादन. 80, 90, 100 टन नाही तर तब्बल एकरी 125 टनापर्यंतचा ॲव्हरेज. चला तर मग पाहू बलदंड 125 ची ताकद.
माझं नाव संपतराव मारुती साळुंके आहे. मी उदगिरी शुगर लिमिटेड बामणी ऊस पुरवठा अधिकारी म्हणून काम करतो. मी आतापर्यंत बलदंड 125 दोन फवारण्या केल्या, स्प्रे आणि दोन वेळा आळवणी केलं आणि त्यामुळे माझी एकसारखी वाढ आहे. ऊसाच्या संख्येचं नियोजन केलं, त्यामुळं सरासरी माझं 110 ते 125 टनाचं अवरेज आहे.
सेंद्रिय बलदंड 125 मुळे रासायनिक खतातील खर्चाची बचत, मातीचा पोत सुधारण्यास मदत, पिकातील सुदृढ फुटवे व निरोगीपणा यामुळे 10 महिन्यांच्या ऊसाची वाढ ही तब्बल 25 पेक्षा अधिक कांड्यांवर आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 आणि 26. माझी 1 ऑगस्टची आडसाली लागणार आहे. आता हे बलदंड 125 TMS वापरल्यामुळं हा म्हणजे आपल्याला रिझल्ट दिसतोय आणि मग सर्व शेतकऱ्यांनी हे वापरावं.